प्रॅक्टिकलचे गुण वाढवून देण्याच्या बहाण्याने 16 वर्षीय विद्यार्थिनीस घरी बोलावून शिक्षकाने तिच्यावर बलात्कार केला. या प्रकाराचा पीडितेच्या मैत्रिणीला व्हिडिओ कॉल करून स्क्रीन रेकॉर्डिंग करायला लावले. ही धक्कादायक घटना मलकापूर शहरात घडली. बुलढाणा जिल्ह्याच्या नांदुरा तालुक्यातील एका गावात राहणाऱ्या अल्पवयीन विद्यार्थीला पॉलिटेक्निक अभ्यासक्रमाच्या काही नोट्स आहेत त्या देतो आणि प्रॅक्टिकलचे मार्क वाढवून देतो असे सांगून मलकापूर येथे बोलावून घेतले आणि विद्यार्थिनीवर शिक्षकाने लैंगिक अत्याचार केले. पीडित मुलीच्या मैत्रिणीच्या मदतीने व्हिडिओ कॉल करून अत्याचाराची स्क्रीन रेकॉर्डिंग केली. अत्याचाराची माहिती कुणाला दिल्यास हा व्हिडिओ समाज माध्यमावर व्हायरल करून आई-वडिलांना जीवानिशी मारून टाकू अशी धमकी नराधम शिक्षकांनी विद्यार्थिनीला दिली. मात्र शिक्षक वारंवार शरीर सुखाची मागणी करत असल्याने पीडित मुलीने पालकांना संपूर्ण प्रकार सांगितला आणि पालकांसोबत जाऊन पीडित मुलीने मलकापूर शहर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी शिक्षका विरोधी लैंगिक अत्याचार, पोस्को यासह विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे आणि त्याला अटक केली आहे. सोबतच नराधम शिक्षकाला मदत करणाऱ्या एका विधी संघर्षग्रस्त मुलीचाही आरोपीमध्ये समावेश आहे.
आम्ही तात्काळ चौकशी करून संबंधित पीडित मुलीची फिर्याद घेतली आणि त्यातील जो संशयित इसम आहे, मुलीच्या सांगण्याप्रमाणे जो इसम आहे त्याचे नाव मुकेश परमसिंग रबडे, वय 40 वर्ष, व्यवसाय शिक्षक. त्यास तात्काळ डीबी पथकामार्फत ताब्यात घेण्यात आले. ताब्यात घेऊन गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हा दाखल केल्यानंतर चौकशी केली. चौकशी केल्यानंतर सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास बाकी असल्याने माननीय न्यायालयात गुन्ह्याच्या अनुषंगाने पोलीस कस्टडी रिमांड मागणेकामी आम्ही स्वतः कोर्टात जात आहोत. पीडितेच्या फिर्यादीवरून मलकापूर शहर पोलीस स्टेशन येथे तंत्रज्ञान माहिती व तंत्रज्ञान अधिनियम 67 कलम 67 तसेच भारतीय न्यायसंहिता कलम 64(2)(f), 64(2)(m), 115(2), 351(2), 3 व 5 तसेच पोस्को कायद्याअंतर्गत 4 व 6 या कलमाप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याचा तपास आम्ही स्वतः करत आहोत.